मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. आज शनिवार. मुलांना चार पाच दिवस सुट्टीच होती. आज शाळा आहे. दिवस उगून वर आलाय, सात वाजलेत. आणि इकडं माझी झालवट झाली आणि गुरांना वैरण टाकली. आता आजच आवरायचे शाळेत जायला. बाल्या आणि राधा गेलती सकाळ सकाळ खाली रामफळ शोधून आणायला. सापडलं का रामफळ? बाल्या, तुला पण शाळा आहे, चल आंघोळ करायला. बाल्या, कधी जायचं शाळेत?
आता हाक मारल्या तर जावी लागली. त्या हाणं वाज होती ती आणि तू धाव नाही देत ग.
उरकले का तुझं?
हा.
जेवलं का?
हा.
का सुट्टी आज?
हा, सुट्टी आहे.
खरं?
हा हा नाही ग.
सकाळचे नऊ वाजलेत. पोरं ते गेले ते सगळे शाळेत. जेवण झाले ती. राधा एकटीच घरी आहे. काय करते राधा?
ते
एकटीच करमत का एकटीला तुला? करमते? काय खेळते मग? चिखल?
भांडी कुंडी.
भांडी कुंडी? बर, खेळ मग. गुरांकडे चालली मी आता. गुरं पाणी दावायची ती. नऊ सव्वा नऊ झाले ते. जरा लवकर पाणी द्यावं लागले गुरांना, कारण काल काय पाण्याची लाईट आलीच नाही. लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामुळे म्हणलं आधी गुरं पाणी द्यावी आणि पाणी शिल्लक राहिले तर मग कपडे धुवावी, नाहीतर मग जेव्हा लाईट येईन तेव्हा पाणी भरूनच कपडे धुवावे लागते नाही, कारण उन्हाळा दिवस आहे आता. सकाळ सकाळ गुरांना वाळे वैरण खाल्ली की ताण लागते. त्याच्यामुळे आधी लागली गुरं पाणी दावायला. वारं सुटले.
गायला आणले पाणी पाजायला. सकाळ सकाळची वेळ आहे, पण गुरं ताणजली ती. पाणी लावून बांधते सावलीला. आता धुवायचे ते कपडे. गुरं सगळे पाणी लावून बांधते सावलीला आणि आता लागले कपडे धुवायला. हे खालचा बॅलर पूर्ण रिकाम आहे. आता वरच्या स्लापवरच्या बॅलरमधलं पाणी घ्यायचे थोडं थोडं आणि धुवायचे ते कपडे. बादी लावली इथं कपड्याला पाणी घ्यायला. माझे कपडे धुवायला चालू आहे. आणि इकडं ताईंनी आणले ते भांडी घासायला बाहेर आणि फरशी पुसून घ्यायला चालू आहे. मामांनी शेळ्यांना सकाळ सकाळ गवत आणलं होतं, खालचं गिनीगोल. शेळ्या खाऊन निवांत बसले ते आता सावलीला. आता काय काल गावाला गेलेले आलेच नाही ते अजून. सकाळी कपडे धुल्यापासून काय परत ब्लॉग चालू केलाच नाही, ते आत्ता चालू केलं आहे. साडेतीन वाजलेत. कारण त्याच्यानंतर आमच्या वस्तीवरच इथं महिलांचा बचत गट खोलायचा होता, त्याच्यामुळे त्या सुपरवायझर मॅडम आलत्या. दिवस त्याच्यातच गेला आज. आणि आता पाण्याची लाईट आली, पाणी नव्हतं घरात कसलंच.
पाणी भरले आणि इथं घास आणि गिनीगोल सुकले, त्याच्यामुळे लावलं इथं पाणी. दार धरायची आता ह्याच्यावर. आदो आणि बापू पण आली ती शाळेतनं, पोरांना जेवायला दिलं आणि आली आता मी दाराकडं. आत्याने इथं गाजराचं बुडकं लावलं होतं बी धरायसाठी, चांगलं उगवलं तर. आणि आता चालू होते माझे दारं धरायला. रानात कामाला असलं की दिवस जाता जात नाही, पण घरी बसून असलं की दिवस कसा जातो तीच कळत नाही. दिवस कसा गेला कळलाच नाही आजचा. दोन सऱ्यांवर लावले पाणी आणि इथं लावली आपण मेथी. भिजवायच्या आधी इथली मेथी काढून घेते, सकाळ भाजीसाठी होईन. भिजवल्यावर परत खायला यायला येत नाही ह्याच्यामध्ये. काढून घेते आता. चांगली मोठी झाली मेथीची भाजी. नेते आता घरी काढून, म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक झाला की निवडत बसायला येते. गिनेगोल भिजवायचं होत आले, दोनच सर राहिले त्या फक्त भिजवायच्या. आणि जशी मी दारा धरायला सुरुवात केली तसं हे बघा माझ्यासोबत आहे, प्रत्येक सरीतनं फिरतोय. काय खातोय काय माहीत, पण प्रत्येक सरीतनं फिरतोय. गिनीगोल झाले भिजून सगळं. आता लावलं इथं घासावर पाणी. एवढं तीन साऱ्या त्या घासाचं ते भिजवून घ्यायचं तर, कारण सुकायला लागले तर पूर्ण. घासावर पाणी लावले तोपर्यंत मेथीची भाजी काढून इथे ठेवली आंब्याखाली, ते घरी नेऊन ठेवते, कारण घासाचा सारा भिजायला थोडा वेळ लागतोय. गिनीगोलच्या साऱ्या पटकन भिजते त्या, तोपर्यंत भाजी घरी ठेवून येते. इथे ठेवले दगडावर भाजी आणून. आणि इकडं ताई गेल्या त्या शेळ्यांना गवत आणायला, त्याच्यामुळं शेळ्या ओरडायला लागले ते. आणून ठेवले इथं घरी आणि चालले आता सारा भिजले का बघायला. सारा भिजलाय, खालच्या कडेला आले पाणी. आता दार मोडून लावते आता दुसऱ्या साऱ्यावर पाणी.
आता मोडती दुसऱ्या साऱ्यावर पाणी. स्वयंपाक करायला टाईम आहे अजून, त्याच्यामुळं मी आता बसले भाजी निवडत. साडेपाच वाजलेत.
हां, होय. हां. हां, हां, हां. हम्म. आ- आता किती आहे? पन्नास, तीस, पस्तीस.
दिवस मावळ आहे आणि पोरं खेळते तिथं अंगणात.
हां हां.
काय खेळताय राधू?
किती पगार आहे?
बॉल खेळते ती.
हां, पोराची आई घरीच असते. तिथं काय करणार आहे? सिटीत राहणार नाही, काय नाही.
गावावरनं मामा आले सोडायला.
आली नाही काय नाही.
बाल्या लगेच गोड गोड बोलून बसतोय आजीपाशी का नाही? काय खायला आणलं विचारायला.
आजीला नाही आणलं, आबाने आणलं.
मामाने आणले काय?
हा, मामाने आणलं किराण्याच्या दुकानात.
बोलली का राधा नाही? काय म्हणली मग तुला?
काय म्हणली आजी?
तिकडे ये एक दिवस.
भांडायला,
उद्या का?
भांडण करायला.
आजी संग भांडणं खेळते का तू? गेल्या बरं खेळली का नाही आजी संग भांडणं? हा, आबाच्या आजी संग खेळली का? हा, मला सांगितलं आजीनं तुमची राधा भांडली म्हणून. असं केलं काय?
आजी आजी म्हणली की जेवून आली का कशी आली?
धरा, दोन दोन धरा, चला.
एक एकच द्या, त्याने खाल्लंय आता. चहा ठेवलाय मामांसाठी.
वीडियो आवडला तो लाइक शेयर कर दीजिए. Bye bye, tata, see.